हॅलो, Healing Power Tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात. मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ आपण पेन्शन ह्या विषयावर बनवणार आहोत. म्हणजे नोकरीतून निवृत्त झाल्यावर जे वेतन मिळतं त्याला पेन्शन म्हणतात. त्या पेन्शनवर आपण आज बोलणार आहोत. आता ही पेन्शन कोणाला मिळते? हे फक्त गव्हर्नमेंटच्या लोकांना मिळते. गव्हर्नमेंट चालवत आहे त्यांनाच मिळते. प्रायव्हेट काम कंपनीवाल्यांना काही मिळत नाही. आता ही पेन्शन ज्यांना मिळते त्यांनी ह्या पेन्शनमध्ये आपल्या जीवनाचा जो काही आनंद आहे तो घ्यायचा असतो. ह्या पेन्शनमध्ये त्यांनी काही आपलं घर चालवायचं नसतं का, कारण ज्यावेळेस माणूस रिटायर होतो त्यावेळेस त्याचे सर्व कामं झालेले असतात. मुलांचं शिक्षण झालेलं असतं, मुलांचे लग्न झालेले असतात, मुलं मुली सर्व आपल्या आपल्या संसारामध्ये सेटल असतात. तेव्हा त्यामुळे ही जी सरकार आपल्याला पेन्शन देत, तर ह्या पेन्शनमध्ये आपण काय करायला पाहिजे, तर आपल्या स्वतःसाठी ती खर्च करायला पाहिजे. कारण जोपर्यंत आपण नोकरी करतो तोपर्यंत आपण संसारासाठी झटत आलेलो असतो, संसारासाठी प्रत्येक गोष्ट करत आलेलो असतो. आणि हे प्रत्येकाचं आहे, का असं नाही का आपण काही वेगळं करतो, तर हे सर्वांना करावं लागतं. मुलांचं शिक्षण, मग मुलांचं लग्न, मुलीचं शिक्षण, तिचं लग्न, त्यांची बाळंतपण, ते सर्व आपलं रिटायरमेंटच्या आधीच होऊन जातं सर्व. मग त्याच्यानंतर हा रिटायरमेंटचा जो काळ असतो, जे हे आपल्याला पैसे येतात, तर ह्या पैशामध्ये मी तर तुम्हाला सांगेल का तुम्ही स्वतःसाठी यूज करा. तुमचे जे स्वप्न राहिले ते ते पूर्ण करा. स्वप्न पूर्ण म्हणजे गाडी बंगला घ्यायचे स्वप्न नका पूर्ण करू. तुमचा काही छंद असेल, तुम्हाला फिरायला आवडत असेल, तुम्हाला काही पण असतं माणसाचं, ते करा, ते जोपासा आणि त्याच्यासाठी पैसे खर्च करा. स्वतःच्या हेल्थसाठी करा, जिम लावा, योगा लावा, स्वतःवर खर्च करा. कारण मुलं आपल्या आपल्या सेटल झालेले असतात. मी म्हणत नाही कारण मुलांना काही देऊ नका, द्या. तुम्हाला तुमची इच्छा असेल तर तुम्ही मुलांना पण करा थोडीफार मदत, पण त्या पैशामध्ये तुम्ही स्वतःला जेवढं आनंदी ठेवता येईल, जेवढं स्वतःसाठी करता येईल ना, तेवढं स्वतःसाठी खर्च करा तो पैसा. आणि साचवून ठेवू नका तो पैसा. पेन्शन आली का साचवून नका ठेवू.
ती पेन्शन आले का काही आपल्याला तुम्हाला जे पण आनंद वाटेल, पती पत्नीला दोघांनी पण छान एन्जॉय करा आणि छान आयुष्य जगा, ट्रॅव्हलिंग करा, ट्रिपला जा, खूप हे करायसारखं आणि आनंदाने आयुष्य जगा. कोणी कोणी तर का पेन्शन आली का चला मग मला हे याला हे घ्यायचं, त्याला ते करायचं, हे करायचं, हे करणं धरणं आता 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 तो वेळ नाही आहे. आता आता केले, भरपूर केलं आणि सर्वांना पण छान आता सेटल पण करून दिले तुम्ही, त्याच्यामुळे आता कोणालाच विचार करू नका. आणि आता तर पेन्शन पण भरपूर मिळते, तर मग फॅमिली ट्रिप काढा, सर्वांनाच घेऊन जा, सर्वच एन्जॉय करा, त्यासारखं सुख नाही मग. आणि हे असं किरकोळ खर्च करण्यापेक्षा ते काही समजत नाही कुठे खर्च केले, त्यापेक्षा फिरायला गेले छान आनंद वाटतो, छान वाटतं आपल्याला, आपलं आयुष्य वाढतं, आपली तब्येतीची काळजी घ्यायची. आता आपल्या ना रुटीन ठरवून घ्यायचं. पेन्शनर माणसाने काय करायचं ना, आपलं रुटीन ठरवून घ्यायचं, कारण त्यांना सर्वची सवय झालेली असते. म्हणजे घरात बसून काय करणार, तर त्यांनी काय करायचं, आपलं रुटीन ठरवून घ्यायचं. सकाळी उठल्यापासून काय करणार, मग सकाळी उठलं का थोडंसं गरम पाणी प्यायचं, मग चालायला जायचं, चालून आल्यानंतर आपला सोशल असा थोडासा व्यायाम करायचा, व्यायाम झाल्यानंतर हलकासा नाश्ता करायचा, मग पेपर वाचायचा. असं प्रत्येक गोष्ट तुम्ही लिहून ठेवा, एक डायरी बनवा. जे बी पेशंट लोक आहेत त्यांनी छान डायरी बनवा, डायरीवर प्रत्येक गोष्ट आपली लिहून ठेवा, काय काय करायचंय, काय करायचं राहून गेलंय, आणि ते सर्व करा. कारण आजचा दिवस आहे ना तो आपला आहे, उद्या आपण काय सांगू शकत नाही उद्या काय होणार आहे. त्याच्यामुळं पैसे जमवायच्या मागे लागू नका, गाडी बंगले घ्यायच्या मागे लागू नका आणि आपलं आयुष्य छान जगा, छान फिरा. कारण ही पृथ्वी खूप सुंदर आहे, हे जग खूप सुंदर आहे आणि ते बघायचं आपलं कर्तव्य, आपण त्यासाठी जन्माला आलेलो आहे. तर हे सर्व बघून बघायलाच पाहिजे, आपण सर्व फिरायलाच पाहिजे. आणि पैसे साचवून काय करतो, पैसे साचवतो म्हणजे आपण आमच्या सुखी दुःखीला कशाला दुःखाला बोलवायचं. पैसे साचवायचे म्हणजे आपण ते दुःखाला आमंत्रण करतो का रे मला आजारी पडायचं मग ते पैसे साचवतो. नाही, पैसे हा थोडेफार साचवा, मी असं लगेच नाही म्हणत नाही, थोडेफार साचवा, पण असे खूप पैसे बी नका साचवून ठेवू. छान मस्त आहे, एन्जॉय करा, छान व्यवस्थित राहा, नवीन नवीन कपडे छान जे नवीन ट्रेंड येईल ते करा, सर्व छान. इतकं सुंदर आयुष्य आहे, सुंदर जगा एकदम. आजूबाजूला नका बघू, फक्त आपल्या आत बघा, आपल्यामध्ये बघा आणि छान आयुष्य जगा. आता हे भांडण बिंडण हे तुझं माझं हे सगळं सोडून द्या, आता ते आपलं कामच नाहीये. रिटायरमेंट झालोय आपण, म्हणजे आपल्याला तुम्हाला हे पूर्ण नवीन आयुष्य मिळालेलं आहे, नवीन आयुष्य, नवीन. आता आता तुम्हाला काही घरात आणायचं नाहीये, तुम्हाला मुलांना शाळेत पैसे भरायचे नाही आहे, मुलाचं तुम्हाला टेन्शन नाही, जॉबचं याचं कसलं टेन्शन नाही. आता ते मुलं त्यांचा संसार ते बघतात छान, त्यांना छान बघू द्यायचं. आपण त्यांना काय लागेल ते थोडीफार मदत करायची. पण जेवढं आनंदी राहता येईल आणि जेवढं खुश राहता येईल, शरीराला जेवढं स्ट्रॉंग ठेवता येईल तो प्रयत्न करायचा. कधी पण आपलं शरीर सांभाळायचं, पैसा हे नंतरच्या गोष्टी आहे. आणि आपलं शरीर सांभाळायला काय पैसे लागत नाही. डॉक्टरकडे गेलो आणि गोळ्या खाल्ल्या शरीर तसं नाही. आपलं शरीर सांभाळण्यासाठी आपल्याला व्यायाम करावा लागेल, आपल्याला छान व्यवस्थित हेल्दी खावं लागेल, आपल्याला जिम जॉईन करावं लागेल. आपल्याला जे पण आपल्या हेल्थसाठी चांगले आहे ते आपल्याला सर्व करावं लागेल. योगा करावा लागेल. जाऊ द्या ना योगाला पैसे, जाऊ द्या ना जिमला पैसे, काय फरक पडतोय? आहे ना तुमच्याकडे आता पेन्शन राहत ना. आता हे मी आता समजा ज्याच्याकडे पेन्शन नाही तो पण जगतोच ना. मी तर म्हणतो तो अजून छान जगतो, ज्याला पेन्शन आहे तो अजून छान जगतो. मग पैसे असून का मग रडरड करायची? करा की खर्च स्वतःवर, करा एन्जॉय, छान मस्त जे राहिले ते करून घ्या ना. आणि जोपर्यंत मुलं लहान आहे, मुलांना आपण संसारामध्ये त्या राडगाडग्यामध्ये आहे, तोपर्यंत आपण स्वतःसाठी कधीच जगत नाही, कोणीच जगत नाही. कारण प्रत्येकाला, आणि ते एक निसर्गाचा नियम आहे, एक सृष्टीचा नियम आहे, आणि ते आपलं कर्तव्य होतं, ते आपण सर्व कर्तव्य पार पाडलेले आहे. आता हे कर्तव्य पार पाडल्यानंतर आपली स्वतःची काळजी घेणं, याच्या आधी तर काही काळजी घेतली नाही, मला माहिती कोणीच काळजी घेत नाही, कारण प्रत्येकाला पळा पळा पळा, कोण पुढे पळतं हेच चालू असतं. मग आता ते पळलंय ना, आता ते पळणं थोडंसं आपल्या स्वतःसाठी पळायचं. पळायचं म्हणजे काय, आपल्या 100 किलोमीटर धावायचं नाही, आपल्याला काही रेस जिंकायची नाही, आपल्याला स्वतःची काळजी घ्यायची. आणि कोणी पण नाव काढलं, कोणी पण म्हणलं अरे काय छान आयुष्य जगला हा, तेव्हा त्याच्यामुळे एकदम छान आयुष्य जगायचंय आपल्याला. कोणी पण आपल्या नंतर नाव काढलं पाहिजे का खरंच छान आयुष्य जगला, आपल्यामुळे कोणाला तरी प्रेरणा मिळाली पाहिजे, असं आयुष्य जगायचं पेन्शनर लोकांनी. मी सर्वांना तेच सांगेल. आणि पेन्शनर लोकांनी ती पेन्शन रोज दर महिन्याला काढून घ्या आणि तिचा उपभोग घ्या, छान आपल्या स्वतःवर खर्च करा आणि आनंदाने आयुष्य जगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. God bless you.